Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
Dombivli मध्ये भाजप व शिवसेना आमने सामने आलेली आहे. मी सध्या उभा आहे Dombivli तील कुंभारखाणा पाडा परिसरात आणि आपण पाहू शकता या ठिकाणी शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत, विकास म्हात्रे असतील, कविता म्हात्रे, जे भाजपमधनं शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले यांचे कार्यकर्ते जे आहेत ते या गणेश घाटावरती आले आहेत. विशेषतः पाहायला गेलं तर कुंभारखान पाड्यामध्ये आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी एका उद्घाटनासाठी भाजपचे प्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी आमदार रवींद्र चव्हाण या ठिकाणी आले होते आणि त्यांच्या एकीकडे प्रवेश सुरू असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी लावलेली आणि बॅनरबाजीमध्ये जे विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांच्याकडनं बॅनर लावण्यात आलेले ते बॅनर कुठेतरी झाकून ठेवलेले आहेत आणि ते झाकून ठेवल्याने या ठिकाणी विकास म्हात्रे व त्याचबरोबर कविता म्हात्रे यांचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. एकंदरीत या कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं होतं की बाजूला जो लावलेला आमचा बॅनर आहे त्या बॅनर तो झाकू नये, आम्ही परवानगी घेऊन तो लावलेला आहे, मात्र या ठिकाणी तो बॅनर झाकल्याने कुठेतरी या ठिकाणी संतापाचे वातावरण आहे. सध्या आपण पाहिलं तर रवींद्र चव्हाण यांच्याकडनं या ठिकाणी उद्घाटन केले जात आहे, तर दुसरीकडे पाहिलं तर कार्यकर्त्यांचा आक्रमक भूमिका देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता की कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी घोषणाबाजी करत पोलिसांना आम्ही लावलेले बॅनर याचे पडदे काढण्यात यावे असे ठाम बजावल्यानंतर या ठिकाणी जो आहे तो झाकलेला बॅनर या ठिकाणी उघडण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणचे जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेले आहेत. काय नेमकं कारण होतं या ठिकाणी तुम्ही घोषणाबाजी करायची?
काय हा इथे आम्ही अगोदर बॅनर लावला होता. हॅलो, हा या ठिकाणी इथे दादांचा विकास कामांबद्दलचा बॅनर आहे आणि त्याच्यावरती त्यांनी पडदा लावला आणि तो पडदा आम्हाला काढायचा होता, कारण तिथे तो पडदा त्यांनी का लावला हेच आम्हाला फक्त विचारायचं होतं.
आणि काम पण विकासदादांनी केलेलं आहे. सतत पंधरा वर्ष झालेत, लास्ट पंधरा वर्ष झाले विकासदादांनी सर्व इकडे काम केलंय. हा, आणि हे आयत्यावर कोयता मारायला आल्यात का? असं असं नाही जमणार ना.
महायुतीत आहे तरी या पद्धतीचं
हे आता त्यांना समजायला पाहिजे ना.
महायुतीत आहे तर त्यांना समजायला पाहिजे ना. झाकायची गरज नव्हती ना बॅनर. आम्ही काय प्रचार करायला नव्हते बॅनर लावले, आम्ही गावदेवी सेवा मंडळीसाठी बॅनर लावले. आमच्या बॅनर गावदेवीचं नाव आहे म्हणून आम्ही बॅनर लावले.
आम्ही बॅनर सर्व ढाकून नाही ठेवलेत ना, आम्ही ठेवलेत ना बॅनर. आम्ही काही बॅनर ठेवलेत का नाही ना, आम्ही नाही टाकले, आम्ही ना बॅनर टाकले.
आमचे बॅनर का ढापले लोकांनी? बॅनर उघडा ना आमचे.
एकंदरीत आपण पाहिलं तर संतापाचं वातावरण या ठिकाणी जे आहे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहेत. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात समजूत देखील पोलिसांकडनं या कार्यकर्त्यांची काढली जात आहेत आणि कार्यकर्त्यांची समजूत काढून अखेर बॅनर देखील उघडण्याचं या ठिकाणी सुरू आहे. तर आपण पाहू शकता या ठिकाणी संतप्त असे कार्यकर्ते
दादांचा आहे आणि विकास दादांनी पाठपुरावा केलेला, आम्ही सगळे लेटर वगैरे सगळे लावलेले आहेत, पण आता कसं पायाखालची वा वाळू सरकलेली आहे, त्यामुळे आता हे बॅनर वगैरे झाकून दादांना कुठेतरी घरात अडकवून कुठेतरी आमंत्रण द्यायचं, एकीकडे गाव एक एकीकडे गाव गावकीने आमंत्रण द्यायचं आणि दुसरीकडे पोलिसांनी अडवून ठेवायचं, हा कुठला न्याय आहे?
पूर्ण दडपशाहीने काम चाललेलं आहे.
म्हणजे हा कुठल्या पातळीवर राजकारण चाललंय? म्हणजे तुम्ही गावकीच्या नावावर राजकारण खेळताय का?
कामा
विकास म्हात्रे साहेबांना या ठिकाणी या मंडळाने आमंत्रण दिलेलं आहे या पूर्ण कार्यक्रमाचं. आज या आज आम्हाला आम्हाला इथे एंट्री देत नाही आतमध्ये जायला.
आमची मा आमची मागणी आहे की गाव गावदेवी सेवा मंडळ बरखास्त करा, आमची मागणी आहे.
आमची चुकी काय? जर जर का आम-, आम्हाला आमंत्रण नसतं तर आम्ही कार्यक्रमाला आलो नसतो. आमचं ज्या अर्थी आमंत्रण आहे त्या अर्थी आम्ही कार्यक्रमाला येणार. आता आम्हाला पोलीस ऑफिसर सांगतात इथे ते कार्यक्रम त्यांचा संपल्यानंतर जा. कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही त्याच ठिकाणी कार्यक्रमात जाण्यात अर्थ काय ह्या या
तुम्ही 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 तुम्ही
नाव देवीचं दिलेलं आहे, नाव देवीचं.
नेत्याने आम्हाला सांगावा.
एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आक्रोश जो आहे तो शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसत आहेत. विकास म्हात्रे, कविता म्हात्रे काही दिवसापूर्वीच भाजपमधनं शिवसेनेत आले आणि या उद्घाटनाला त्यांना आमंत्रण असून त्यांना या ठिकाणी सोडण्यात आलं नसल्याचा या ठिकाणी आरोप जो आहे तो कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. कॅमेरा पर्सन नागनाथसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Dombivli.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.